आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी S F N news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
सोमवार दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी मिरज रोडवरील सदानंद मल्टीपर्पज हॉल, सांगोला येथे दुपारी बारा वाजता शिवसेना महाविजय संवाद मुख्यमंत्री लाडकी बहीण सन्मान मेळावा आणि संपर्क अभियानाचं आयोजन करण्यात आलंय. या मेळाव्याचे अध्यक्षस्थान आमदार शहाजीबापू पाटील हे भूषवणार आहेत. या मेळाव्यासाठी शिवसेनेच्या महिला प्रवक्त्या ज्योतिताई वाघमारे तसेच शिवसेनेच्या महिला जिल्हा प्रमुख मुबीना मुलाणी या प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत. महायुती सरकारनं सुरू केलेली मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणि फलनिष्पत्ती या संदर्भात सविस्तर मार्गदर्शन करण्यात येणार आहे, अशी माहिती शिवसेना सांगोला तालुका महिला अध्यक्षा तथा माजी लोकनियुक्त नगराध्यक्षा राणीताई माने यांनी दिली आहे. सोमवार दिनांक सात ऑक्टोबर रोजी दुपारी बारा वाजता सांगोला येथे होणाऱ्या शिवसेना महाविजय संवाद मुख्यमंत्री लाडकी बहीण सन्मान मेळाव्यासाठी शिवसेना महिला तालुकाध्यक्षा राणीताई माने, शिवसेना महिला शहर प्रमुख छायाताई मेटकरी, शिवसेना महिला शहर समन्वयक शोभाकाकी घोंगडे, शोभाताई देशमुख, महिला शहर उपप्रमुख अप्सराताई ठोकळे, राजलक्ष्मी पाटील, राणीताई पाटील, शिवसेना महिला शहर संघटक आशाताई यावलकर तसेच शिवसेनेच्या पदाधिकारी श्रीमती लतिका मोटे, मनीषा लिगाडे, रोहिणी बनसोडे, झाकिरा तांबोळी, रुखसाना मुजावर आदी महिला पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. तरी या महिला मेळाव्यासाठी सांगोला शहर आणि तालुक्यातील महिलांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे, असं आवाहन या महिला मेळाव्याच्या आयोजकांनी केलं आहे.